रामाचा अवतार का झाला? दोन शाप. पहिला शाप सनकादिक ऋषींनी जयविजय यांना दिलेला शाप. ही कथा श्रीमद भागवत महापुराणातील तिसऱ्या अध्यायात आहे. सृष्टीच्या प्रारंभी ब्रह्माजींनी तपश्चर्या करून अनेक लोक निर्माण केले. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी सनक, सनंदन, सनातन आणि सनतकुमार या चार ऋषींच्या रूपात अवतार घेतला. ते भगवान विष्णूंचे पहिले अवतार मानले जातात. वैकुंठलोकात भगवान विष्णूंचे जयविजय नावाचे दोन द्वारपाल होते. एकदा सनकादी मुनी त्यांच्या दर्शनासाठी वैकुंठाला आले. सनकादी मुनी दरवाजातून बाहेर पडू लागले तेव्हा जयविजय यांनी त्यांचा अपमान करत त्यांना थांबवले. सनकादिक ऋषींना याचे वाईट वाटले. त्यांनी दोघांना तीन जन्म राक्षसाच्या रूपात जन्म घेण्याचा शाप दिला. क्षमा मागितल्यावर सनकादी मुनी म्हणाले की भगवान श्री हरी स्वतः तिन्ही जन्मात तुमचा अंत करतील. तीन जन्मानंतर तुम्हाला मोक्ष मिळेल. पहिल्या जन्मात जयविजय हिरण्यकशिपू आणि हिरण्याक्ष म्हणून जन्माला आले. भगवान विष्णूने वराह अवतार घेऊन हिरण्यक्षाचा वध केला आणि नरसिंहाच्या अवतारात हिरण्यकशिपूचा वध केला. दुसऱ्या जन्मात जयविजयने रावण आणि कुंभकर्णाच्या रूपात जन्म घेतला. त्यांना मारण्यासाठी भगवान विष्णूंना रामाचा अवतार घ्यावा लागला. तिसऱ्या जन्मात दोघांचा जन्म शिशुपाल आणि दंतवक्र या रूपात झाला. या जन्मात भगवान श्रीकृष्णाने त्यांचा वध केला. रामाच्या अवताराचे पहिले कारण म्हणजे सनकादी ऋषींचा शाप. दुसरा शाप नारदांनी भगवान विष्णूंना दिलेला शाप. रामचरित मानसच्या बालकांडमध्ये कथा आहे. एकदा नारदमुनी हिमालयात तपश्चर्या करत होते. त्यांची तपश्चर्या अनेक वर्षे चालू होती. इंद्राला वाटले की नारदमुनी आपल्या तपश्चर्येने इंद्राचे पद प्राप्त करतील. इंद्राने कामदेवाला नारद मुनींची तपश्चर्या मोडण्याची आज्ञा केली. नारदमुनी जिथे तपश्चर्या करत होते तिथे कामदेव पोहोचले. त्यांनी नारदमुनींवर कामुक बाण सोडले. बाणाने नारदमुनींची तपश्चर्या भंग झाली. त्यांनी डोळे उघडून कामदेवाकडे पाहिले. कामदेवाला वाटले की नारद मलाही भगवान शंकराप्रमाणे भस्मसात करतील. त्यांनी नारदांची क्षमा मागितली. कामदेव म्हणाले की मी हे सर्व आमचा राजा इंद्राच्या आदेशानुसार केले. मला तपश्चर्या भंग करण्यात रस नाही. मी फक्त राजाच्या आज्ञेचे पालन केले आहे. कामदेवाचे असे शब्द ऐकून नारदांनी हसून त्यांना क्षमा केली.
जेव्हा त्यांना क्षमा मिळाली तेव्हा कामदेव म्हणाले, मी भगवान शिवाची तपश्चर्या भंग केली होती, म्हणून त्यांनी मला जाळून राख केले. त्यांनी कामवर विजय मिळवला पण क्रोधाकडून पराभूत झाले. तुम्ही तुमच्या रागावर विजय मिळवला आणि मला क्षमा केली. तुम्ही शिवपेक्षा मोठे संन्यासी झाले आहात. हे ऐकून नारद गर्विष्ठ झाले. हे सांगण्यासाठी ते भगवान शिवकडे गेले. भगवान महादेवांनी त्यांचे म्हणणे ऐकून घेतले आणि म्हणाले की हे तू मला सांगितले आहेस, पण चुकूनही भगवान विष्णूला सांगू नकोस. नारदांनी त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि ते थेट वैकुंठ लोकात गेले. हीच गोष्ट त्यांनी भगवान विष्णूंना सांगितली. भगवान विष्णूंना समजले की नारद अहंकारी झाले आहे. त्यांचा अहंकार नष्ट करावा लागेल. भगवान विष्णूंनी आपल्या भ्रमाने नगर वसवले, ज्याचा राजा शिलानिधी होता आणि त्याची कन्या विश्वमोहिनी होती, जिचे स्वयंवर होणार होता. नारद जेव्हा त्या नगरात पोहोचले तेव्हा विश्वमोहिनीला पाहून त्यांना वाटू लागले की आता आपलेही लग्न करावे. ते भगवान विष्णूंकडे गेले आणि म्हणाले की कृपया मला तुमचे रूप द्या, जेणेकरून विश्वमोहिनी मला स्वयंवरात निवडू शकेल. भगवान विष्णूंनी नारदांचे मुख वानरसारखे केले. ते स्वतः स्वयंवरात पोहोचले आणि विश्वमोहिनीने त्यांची वर म्हणून निवड केली. सर्वजण नारदांना हसत होते. हे पाहून नारदांनी भगवान विष्णूला शाप दिला की तुम्ही मला स्त्रियांपासून वियोग दिला, त्यामुळे तुम्हीही मानवदेह धारण करून चौदा वर्षे स्त्रीपासून वियोगात फिरत राहाल. मला वानरांचे तोंड दिले, हे वानर तुमची पत्नी शोधायला मदत करतील. भगवान विष्णूंनी नारदांचा हा शाप स्वीकारला. अशा प्रकारे दुसरा शाप राम अवताराचे कारण बनला.